Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. अकोले तालुक्यातील करवंदर इथे हळदी कार्यक्रमासाठी गेलेल्या दोनशे ग्रामस्थांना विषबाधा झाली आहे. त्यापैकी एकोणसाठ रुग्णांना तातडीनं राजूर, कोहने, समशेरपूर, खिरविरे रुग्णालयामध्ये हलवण्यात आलंय. यामध्ये सात छोट्या बालकांचा समावेश आहे. माजी आमदार वैभव पिचड यांनी घटनेची माहिती मिळताच तातडीनं घटनास्थळी भेट दिली आहे. तसेच अतिगंभीर रुग्णांना तातडीनं नाशिक संगमनेर इथे हलवण्यास सांगितलंय. करवंदरा येथील सोमा दगडू भांगरे यांचा मुलगा सखाराम यांचा विवाह पाडोशी येथील रामभाऊ सावळे यांच्या मुलीशी निश्चित झाला होता. मात्र नवरदेवाकडे हळदीचा कार्यक्रम मंगळवारी रात्री असल्यानं दोनशे ग्रामस्थ नातेवाईक जेवणासाठी आले होते. मात्र रात्री जेवण झाल्यानंतर सकाळी काही वऱ्हाडी पाडोशीला गेल्यावरती ते काहींना रस्त्यातच त्यांना त्रास सुरू झाला. यामध्ये त्यांना जुलाब आणि उलट्या होऊ लागल्या. त्यामुळे त्यांना तातडीनं राजूर रुग्णालय, कोहणे, खिरविरे रुग्णालयामध्ये हलवण्यात आलं. डॉक्टर दिघे, डॉक्टर बांगर हे त्यांच्यावरती उपचार करत आहेत. महिला आणि बालकांची संख्या जास्त आहे. त्यांच्यावरती अतिदक्षता विभागामध्ये उपचार सुरू आहे. या रुग्णांमध्ये कृष्णा भांगरे, सखुबाई कोंडार तसेच द्रौपदाबाई कोंडार, सुलबाई कोंडार तसेच नीता अशोक कोंडार, गणेश मोहधुळे, समीर भांगरे तसेच कोमल भांगरे, विठाबाई भांगरे, वैष्णवी दाभाडे, मीराबाई भांगरे, सुमनबाई कोंडार तसेच तानुबाई भांगरे, देवकाबाई भांगरे, सीताराम मशाल तसेच सीताराम मशाल, मनीषा भांगरे, सविता कडाळी, मीराबाई भांगरे, अलका भांगरे, अशोक सुरकुले, सयाजी कवटे तसेच समीर भांगरे, सोमा कोंडार असे दहा तर सव्वीस रुग्ण राजूर रुग्णालय तर कोहणे ग्रामीण रुग्णालयामध्ये सोळा तर खिरविरे इथे बारा रुग्ण दाखल आहेत. चोपन्न रुग्णांना दाखल करण्यात आलं आहे. वीस रुग्णांचे खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. जिल्हा आरोग्य अधिकारी, सिव्हिल सर्जन यांना माजी आमदार वैभव पिचड यांनी संपर्क करून रुग्णांची माहिती देऊन उपचारांसाठी प्रक्रिया सुरू केली आहे. करवंदरा इथे रात्री हळदीचा कार्यक्रम असल्यानं सोमा दगडू भांगरे यांच्या घरी दोनशे ग्रामस्थ जेवणासाठी आलेले होते. यावेळी डाळ भात, भाजी, गोड असे पदार्थ खाल्ले. मात्र त्यांना सकाळपासून उलट्या, जुलाब असे त्रास सुरू झाले. त्यापैकी सत्तावीस लोक पाडोशी इथे पोहोचले. त्यांना त्रास झाल्यानं त्यांनी खिरविरे समशेरपूर इथे उपचार घेतले, तर कोहणे राजूर इथे अडतीस रुग्ण उपचार घेत आहेत. राजूर इथे शंभर रुग्ण बेड आवश्यकता असून आम्ही त्याबाबत पाठपुरावा केलाय, मात्र लोकप्रतिनिधी यांच्या अट्टहासापायी हे रुग्णालय इतरत्र हलवण्यात आलंय. त्यामुळे रुग्णांना इतरत्र हलवण्यात आलं आहे. गंभीर असणाऱ्या रुग्णांना तातडीनं नाशिक, संगमनेर, लोणी इथे तर काही रुग्ण खासगी रुग्णालयामध्ये दाखल झाले आहेत. डॉक्टर रामनाथ दिघे राजूर रुग्णालयामध्ये लहान, मोठे, वृद्ध, महिला असे सव्वीस रुग्ण दाखल आहेत. त्यांच्यावरती उपचार सुरू आहे. अन्नामधनं विषबाधा झाली आहे, त्यामुळे काही रुग्ण गंभीर आहेत, त्यांना नाशिक, संगमनेर इथे हलवण्यात आलंय, अशी माहिती या प्रसंगी माजी आमदार वैभव पिचड यांनी दिली आहे.
नमस्कार डॉक्टर. नमस्कार. नमस्कार नामदेव. हा, काय नाही. नमस्कार. किती मुलं आहे? बापरे बाप. कितीला आहे दादा तू?
मी टी वाय बी कॉम.
हां, बरं. कुठं कुठं झाली वीज बाधा?
याला मविशीला.
मविशील मविशील झाली.
हां.
बरं बरं. क- काय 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 खाल्लं होतं?
मी भात आणि भात आणि बटाट्याची भाजी.
हां. आणि कुठून आली होती भात आणि बटाट्याची भाजी?
हां.
भात आणि बटाट्याची भाजी कुठून आली होती? त्या मुंडे गाववरून?
नाही नाही, इकडे लग्नामध्ये खाल्ली.
मग कोणत्या कोणतं लग्न होतं?
भांगऱ्यांचं होतं.
कुठं होतं लग्न ते?
इकडे याला होतं, आपला पाडोशी, शेरेवाडी.
शिलेवाडी.
शेरेवाडी पाडोशी.
शेरेवाडी पाडोशी.
हां, पण तिकडे नाही, इकडे इकडेच प्रॉब्लेम झाला.
बरं बरं. म्हणजे मविशीला.
हां.
बरं बरं बरं. किती लोकांना वीज बाधा झाली?
ते आता सांगता येणार नाही कोणी कोणी खाल्ली.
झाले झाले एवढेच होते. ते तिकडं ब्रदर शेवटचे बा ते कोणी.
बाई, कुठं झाली घटना?
मोळशीला.
मविशीला. आणि काय खाल्लं होतं?
हो. काय नाही, हळद होती ना काल, आमच्या मांडवाचा कार्यक्रम होता, ते जेवली सगळे माणसं.
हां.
डाळ भात होता, भाजी आणि लापशी होती.
कुठं कु बरं बरं बरं. कु कोणत्या गावाला? मविशीला?
मोळशी गावाला.
कोणतं म्हणजे ठिकाण कोणतं मग प्रॉपर मविश?
करवंदारा, करवंदारा.
करवंदारामध्ये. मग कि- तिथं खाल्यामुळं हा त्रास झाला? मग कधीपासून त्रास व्हायला थोडा?
हा, सगळे. सकाळपासून झाला त्रास.
आज सकाळपासून.
हा, सकाळी पाच वाजेपासून.
बरं बरं. किती लोक आहेत इथं?
भरपूर आहेत ना आता इथे, किती आहेत, आम्ही पण आता चाललोय पण सकाळ.
किती मॅडम, किती लोक आहेत? नाही,
भरपूर माणसं आहेत.
भरपूर माणसं. करवंदारामध्ये झाली ना?
हा, करवंद.
बरं.
तुम्हाला कुठं बाधा झाली?
तिकडं हा करू.
करवंदारा. किती वीस बावीस लोक असतील ना? कोणाची हळद होती? क- कोणाची होती करवंदारा?
भांगऱ्यांची भांग
भांगरे. आणि लग्न कुठं होतं?
पाडोशीला.
पाडोशीला. म्हणजे करवंदारावरून तुम्ही पाडोशीला जाणार होते?
नाही अहो, आम्ही हळदीला गेलो.
गेलते.
कुठं? मविशीला?
हा, तिडं करवंदऱ्यामध्ये आता शेजार, हा शेजारी शेजारी आहेत ना तिडं.
करवंदाऱ्यामध्ये. बरं बरं
मग आता पत्रिका देतात, मग हळदीला गेलो आम्ही. मग
बरं बरं.
यांना एक वेळेस खाल्ल्याने
हळदीला गेलो हळदी.
हां
आणि जे आता लग्नाला गेलेले ना त्यांना जास्त त्रास झाला.
हां. म्हणजे आता लग्न तिकडे वेगळे लोक आहेत.
हा, तिकडनंच आता आम्ही किर्ल्याला ऍडमिट होतो.
मग तुम्ही बरं बरं. मग किल्ल्यावरून इकडे आले. बरं बरं. किती किती असतील लोक साधारणतः?
किती गाड्या भरून गेल्या होत्या ते नाही.
तीन जीपा होत्या, दोन पिकअप होते.
ते आज सकाळपासून आहे ना, प्रायव्हेट दवाखान्यांमध्ये पण भरपूर होते. ज्यांनी प्रायव्हेट दवाखान्यांमध्ये पण भरपूर होते, ज्याला बरं वाटलं ते गेले, नंतर सरकारी दवाखान्यांमध्ये आले.
हां हां हां. बरं. मग तीस चाळीस लोक असतील.
हा, जास्त असतील ना, पन्नास तरी.
किती लोक असतील?
इथेच एकवीस बावीस आले ते.
बरं. विठा इथले.
नाही नाही, आपल्याकडे काही कोण्याला गेले तर असं कळलं आहे मला.
हां. बरं बरं.
त्याच्यामुळं कमीत कमी जेवढे वराडे असतील ना त्याच्यातले एक निम्मे तरी करवंदऱ्यामध्ये.
हां हां. आणि कुठं बाधा झाली साहेब? करवंदाराला झाली? करवंदारामध्ये. बरं. मविशी करवंदारा.
हां.
बरं बरं बरं. ओके ओके. चालतं चालतं. तुमचं काय नाव बाई?
सकुबाई संजय कोंडा.
सक सकुबाई संजय कोंडा. म्हणजे करवंदाराचे तुम्ही राहणार कुठल्या?
आम्ही इकडे मोशीला राहतो अहो, एकाच गावचे आहेत आम्ही.
मविशीला राहता. पण मग करवंदाराला तुम्ही हळदीला गेले होते.
हळदीला गेलो.
हळदीवरून तुम्ही पाडोशीला लग्नाला चालू असताना गेलेच नाही.
लग्नाला नाही
ते नाही, आम्ही गेलेलो.
तुम्हाला लगेच त्रास झाला ना?
हा, सकाळी आठ वाजता.
कधी? काल सकाळी आठ वाजता.
नाही, सकाळी. हा, आठ वाजता असं झालं ना.
बरं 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 बरं.
सकुबाई संजय फार वाटाणा
मग आता बरं वाटतं का? नेमका त्रास काय झाला तुम्हाला?
जुलाब पण.
जुलाब आणि वांट्या. बरं बरं बरं.
जुलाब, उलट्या, थंडी.
ही छोटी छोटी पोरं बी तुमच्याबरोबर होती?
त्यांना बी, हा.
हा, मग संजय कोंडा.
बरोबर. सकुबाई संजय. ही सगळे आजारी आहेत ना ही सगळ्या? हां हां. ही लहान मुलं असं ना या यांच्या. बरं बरं.
सचिन खरात, सी चोवीस तास, अकोले.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.